दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आणि दिंडोरी विधानसभा मतदारसंघ मिळून तब्बल महायुतीचे म्हणजेच अजित पवार गटाचे सहा आमदार असताना देखील Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा पराभव झाला. या पराभवाबाबत बोलताना हेमंत गोडसे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या काही नेत्यांवर खापर फोडलंय. निवडणूक प्रचारात राष्ट्रवादीचा कमी पाठिंबा मिळत असल्याचा आरोप हेमंत गोडसे यांनी केलाय. काय म्हणाले हेमंत गोडसे, पाहूयात.
मला असं वाटतं का या संदर्भामध्ये अनेक, मी जसं सांगितलं का भाजपच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं, त्यानंतर आर पी आय असेल, आमची शिवसेना असेल, त्यानंतर काही राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांनी काम केलं आणि कोणी केलं नाही हे सर्व जनतेला माहिती आहे.
राष्ट्रवादीतील काही नेत्यांनी काम केलं, मात्र काहींनी काम केलं नाही हे जनतेला माहिती आहे, असं म्हणत हेमंत गोडसे यांनी राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. Bureau report, Daksh news, Nashik.